हळू चढ हा, हात निसटल. तो तो तिकडल्या बाजूला आहे तो. हां, तुझ्या डोक्यावर तो तिकडं. थांब, दाखवते तुला. तो को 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 किती वरी. हां, तो हात घे तुझा वरी. कळते का तुला ते डोळे उघडलेले?
हा, लाल लाल चेर झालं.
हां, लाल लाल चिरा झाल्या का मग ती. नाही तर ती तसले हिरवे घेतले की ती पिकत नाहीत बघ.
हो खो खो हे काढू का?
कोणतं? ती नाही, ती नको. तो तिथे वरचं, वरच्या साईडचं. हात नाही स्टाईल बघ, पण नीट तर.
कोणतं?
हां, इकडे, इकडल्या बाजूला. हां.
हे.
हो बघ ती.
टाक. हो हो का, असे पाहिजेत बघ, म्हणजे लवकर पिकते. दुसरं का काढलं? टाक. हां,
तिसरं काय ते जरा करून
हळू हां, हात निष्ठल बघ. ते छोटं कशाला काढलंस?
चिरा पडले की लाल.
हळू टाक. बरे थांब, मी तोडते ती, राहू दे, येते माझ्या हाताला. अरे तू तू तर फाटाच म्हणला.
हो
अरे काय आता फटा वाकून माझ्या हातात दिलंस का? घे करून. काय काय झालं?
तुटला फटा खाली चला फटा.
होय हा, राहू दे, ये उतर, चल चल. अरे तो एक वरी आहे की वरच्या बाजूला, वरी चढव ह्या पट्यावर तो. ओके, ह्याच इथं चढ, वरी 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 इथं पाय दे
हा खा
हळू बरं का. ओके, इथं इथं पाय दे.
ही
हां हां, वरी तर मोठा आहे.
हे
हां, सगळ्यात मोठा आहे.
ओ दिसलं
दिसलं का? ती लगेच उद्या पिकते. अरे त्याच्या वरी रे चैतू, ती नाही ती नाही ते.
थोडं पिकले
हां, तो त्याच्यावरी हे आता तोडलंस का त्याच्यावरी तो?
नाही, ती मोठा आहे.
हां
गेलं का? हो.
हां, बघ ते आता ती उद्याच पिकते लगेच. आणि टाक, बघ किती भारी आहे. गोड गोड आहेत का नाही चैतू सीताफळ आपल्यातले? ते उद्याच पिकते लगेच.
उतरू का?
हां, बघ दिसतंय का कुठं? असं फटायचं नाही तोडायचं पण.
मंदिरात मंदिराचे पत्र चला आता.
तिकडं आजीला बोलू आता.
काय झालं? पकडायला किती के
घ्यायला. हां घेऊन जा टोपला, आणि तो तिकडले टोपला आणि त्याच्यात घेऊन जा. पुन्हा त्या सीताफळाची तोडलेली आहे.
आणि त्या टोपल्यात ठेवून. ह्या सीताफळाची घेतलीत आजीनं.
घेतल्यात आलं काय?
घेतलं. हम्म. आजीकडे पिकायला घालते आजी. आजीकडे दे म्हणलं, पिकायला घालते.
हा, मग दुसरं तिकीट काढून ये.
काय नको. काय झालंय? हम्म.
किती मोठे मोठे निघाले. त्यांना ते टोपला आणले सीताफळ काढायला.
किती गली निघाले.
हम्म, तिकडले आहेत. तिकडल्यापेक्षा हेच चांगले आहेत पण मसाळ मसाळ आहेत. हळू काढ बघ. ती वरच तुला येत नाही ते, तू ती राहू दे, ती पप्पा काढतील पुन्हा. हां,
चल जावं चटकून जा.
मग नीट धरून चढ,
तो किती खाली बुडाला आहे बाळा. तो तिथं खाली बुडाला तो ती उरले पडले का तिथून तो तो तिथे बुडाला खाली तो दोन आहे ते.
पाय निष्ठल.
तो किती खाली. हा तो वर एक. हा तो वर एक तुझ्या डोसक्यावर एक. हा त्याच्या पुढे एक आहे. हळू हळू फाटा मोडल.
हां बस कर आता, शाळा भर.
आता हॉल चालल्यासारखं काढू दे की.
साडे नऊ वाजले. ती वरच आहे आई, हात निष्ठल वाटतंय तसं. गच्च धरून जा पण.
आणि काढलं का तिथं होते ती? हा काढलं काढलं. तिथं तिथं तुझ्या मोहरी एक आहे बघ, तो पाकटाच्या आड.
नमस्कार ताई, शुभ सकाळ सर्वांना.
हा ह्याच्या झाडा झाला का काय रे?
कशाचा?
अशी तर काय
हां झाला झाला का की बाबा ह्याचा भर? ती दिसना झालेत की छोटे छोटे.
लागते. आणि आता नुसतं राहतात का नाही आता सीताफळ रे?
तिकडले राहतील त्या झाडाचे.
तिकडल्या झाडाचे राहते ते. अरे बाळा किती खायला मोरी जाईल डोळा उघडलेले.
तिकडल्यापेक्षा ही छान आहे ना.
पत्रीवर येतं का नाही बघ ते हातात.
शुभ सकाळ सर्वांना, तुमच्या लाईव्हमध्ये सर्वांचं स्वागत आहे.
हळू जा पडशील बर का.
हाय ताई,
चालतंय माझ्या दिसते काय.
<laughs> तुम्ही तेवढ्या जवळ उभारू नका, नाही तर तुमच्या डोक्यात पडल सीताफळ. <laughs>
हा टाकते की काय करावं. तिथं एक मोहरी लय मोठं आहे बाळा.
आ तिथे टाकचे तू आणि पुन्हा तू उतरलास का झाडाहून पुन्हा घे सगळेच.
ते तर तिथं मोहरी एक लय आहे रे मोठी. अरे हळूच त्या खितून एक आहे ती येते काय हाताला खाली. झालं का वरती? आणि लय भारी मोठं वाटतंय तिथं.
हे पिल्ले का ओरडायलेत? दूध ठेवलंय तरी पण का ओरडायलेत म्हणलं ते.
त्या तिथे बाळा म्हणजे किती बघ उद्या परवा
हा दोन दिवस हे मोठे पिकतात ह्या झाडाचे बघा किती मोठे मोठे आहेत.
बाळा तर तिकडे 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 त्याच मोहरी आहे.
डोळे सगळ्याचेच उघडले त्याचे.
हा नाही नाही मोहरी आहे शेंगा. अरे किती शेंगाला यायची. हा हा ती
हा पलीकडच्या पलीकडच्या साईडला की. <laughs> तू
आणि तो खायला तिकडे मोहरी जा मोहरी जा मोहरी मोहरी हो किती मोहरी तुझ्या समोर तिकडे खाली खाली इथे आहे का मोहरी?
खाली बघ. हा
तिथं आहे का त्या फाट्याला तुझ्या हात धाला धरलेल्या.
हा त्या फाट्याला त्या फाट्याला.
हा त्या तिथे एक मोहरी आहे तुझ्या त्या खाली मोठी म्हणजे ती आणि एक तिथं आहे त्या फक्त वर ते बघ तिथून दिसते खाली.
हा झाले का?
हा हा ती
फकतात.
हा उतरा आता पुन्हा बघू आम्ही.
ते काय म्हणायले रे चैतू ओरडायले तर? होय थांब, दाखव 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 दाखव.
चल बस चल
नाही त्याचं डोळे नाहीत उघडले आई त्याला.
राहू दे आता उतर.
राहू दे चल
मग झालं ना त्या दोघांनी काढी हो तिथे तिकडे
चल चल. अरे पायात काय तर घुसलंय.
त्याचे डोळे त्याचे डोळे उघडते.